भारताचा सर्वात मोठा शत्रू कोण असेल तर तो म्हणजे पाकिस्तान. जो जो भारताकडे वाईट नजरेनं पाहतो तो आपला शत्रू आहे. पण ज्यावेळेस भारतावर वाईट वेळ येते त्यावेळेस भारतातली सगळी लोक सगळ्या जाती धर्माचे भारतीय म्हणून शत्रू सोबत लढण्यासाठी तयार होतात. पाकिस्ताननी पाकड्यांनी चार दहशतवाद्यांच्या माध्यमातून काश्मीरच्या पहलगाममध्ये हल्ला केला, भारतावर हल्ला केला, काश्मीरवर हल्ला केला. या देशातले हिंदू असो, मुस्लिम असो, शीख असो, ख्रिश्चन असो, कुणीही असू द्या, कुठल्याही धर्माचे असो, त्यांनी त्या दहशतवाद्यांचा निषेध केला. हा भारत वाचला पाहिजे, या देशाची शांतता भंग झाली नाही पाहिजे. मग मुस्लिम नेते असतील, पाकिस्तान मुस्लिम आहे म्हणून भारतातले मुस्लिम त्यांचं लांगुल चालन करतील, अजिबात नाही. एम I एमचे ओबीसी फटकारून सांगितलं की मोदी साहेब आम्ही तुमच्या सोबत आहोत, सरकारने जो काही निर्णय घ्यायचा आहे तो घ्यावा, पाकिस्तानचे लाड करू नये, पाकड्यांचे लाड करू नये, भारताकडे वाईट नजरेनं पाहतायत त्यांच्या मुसक्या आवळा, वेळ पडली तर युद्ध करा, वेळ पडली तर त्यांना जशास तसं उत्तर द्या, घुसून मारा, पण पाकिस्तानच्या दहशतवाद्यांना आता सुट्टी देऊ नका. ओवैसींची एक भूमिका मला महत्वाची वाटली. आजपर्यंत त्यांच्या प्रत्येक भूमिकेवर माझा आक्षेप असतो, परंतु त्यांची भूमिका ही संविधानाला धरून असते, भारताला धरून असते. आणि आज मग तो शोएब अख्तर असो किंवा पाकिस्तानचा कुठलाही खेळाडू असो, नेता असू द्या, त्या बाजार भुंग्यांना, त्या चिल्लर लोकांना अजिबात महत्व द्यायचं नाही. ओवैसी ज्या पद्धतीनं भूमिका मांडली, बाजार उठला. जे जे पाकिस्तानचे गोडवे गाणारे तथाकथित जर कुणी असतील या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, तर लक्षात ठेवा, एक ना एक दिवस तुम्हाला त्याच पाकिस्तानमध्ये जावं लागेल. अन्यथा पाकिस्तानचं समर्थन केलं म्हणून इथल्या पोलीस कोठडीमध्ये किंवा जेलमध्ये तुमची रवानगी असेल. कारण भारतात राहून भारताचं मीठ खाऊन जर तुम्ही भारताशी गद्दारी करणार असाल, तुम्ही कुणीही असू द्या, कारण नुसते भारताची माहिती पाकिस्तानला देणारे मुस्लिमच नाहीयेत. शर्मा, कुमार हे कोण लोक आहेत ज्यांची नावं आत्ता पुढे आली, ज्यांना पोलिसांनी काश्मीरमध्ये पकडलं, हे कोण दलाल आहेत? तो प्रदीप कुरुलकर नावाचा, जो भारताच्या संरक्षण विभागामध्ये काम करत होता, मनुवादी विचारसरणीचा होता, जो सावरकर सांगण्यासाठी सगळीकडे व्याख्यानं द्यायचा, तो आज भारताची माहिती एका पाकिस्तानी स्त्रीच्या नादी लागून त्यांनी सगळी माहिती देऊन टाकली. तो सुद्धा आमचा शत्रू आहे, हे वेगळं सांगायची गरज नाही. या दहशतवाद्यांच्या मुसक्या आवळल्या पाहिजेत, पण त्यासाठी भारतीय म्हणून प्रत्येकाला एकत्र यावं लागेल.
प्रधानमंत्री, आता हीच वेळ आहे भारतातल्या लोकांना विश्वास देण्याची की राजकीय पुढारी सत्तेसाठी कधी जातीचं राजकारण करतात, कधी धर्माचं राजकारण करतात, पण ज्यावेळी देशावर वेळ येते त्यावेळेस भारतीय म्हणून कधीतरी लढा, बघा यश नक्की मिळेल. त्याच्यापैकी एक ओवेसी आहे, त्याच्यापैकी इतर पक्षाच्या मुस्लिम नेत्यांनी सुद्धा पुढे आलं पाहिजे, कारण आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये धर्मावर टार्गेट करून राजकारण करणारी मंडळी त्यांचा मात्र बाजार उठला, कारण इकडची भूमिका घेऊ का तिकडची भूमिका घेऊ ह्या संशयात आणि बुचकाळ्यात ते पडलेले आहेत. पण मला विश्वास आहे या देशामध्ये संवैधानिक लोकशाही जर मजबूत करायची असेल, बळकट करायची असेल तर भारतीय म्हणून सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आता पाकिस्तानला धडा शिकवण्याची वेळ आली. आमच्या भारतात घुसताय, सव्वीस अकराला सुद्धा असेच घुसले होते, परंतु तत्कालीन सरकारने बरेच दिवस त्यांना पोसलं होतं. आता ती गोष्ट होऊ नये. मला त्या महादेव भंडारीला सुद्धा प्रश्न विचारायचा आहे, सव्वीस अकराचा हल्ला तत्कालीन सरकारला दोष दिला होता, मग आता पहलगाम मधला जम्मू काश्मीरच्या त्या खोऱ्यातला हल्ला विद्यमान सरकारनीच घडवून आणला का? याचं उत्तर अजून भंडारी द्यायला तयार नाही, कारण त्यांच्या तोंडात शब्द नाहीत. ही लोक फक्त विष कालवण्याचं काम करतात, आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं. वाचाळवीर कोणीही असू द्या, वाचाळवीर कुणीही असेल त्यांच्या भोलतापणाला बळी पडून सामाजिक द्वेष, धार्मिक द्वेष कुणीही अजिबात पसरवायचा नाही. या देशाची लोकशाही अखंडता कशी मजबूत राहील, हा भारत कसा एक राहील यासाठी प्रयत्न करायचा आहे. म्हणून मी आता जे ओवेसी बद्दल बोलतोय त्याचंच एक कारण आहे मित्रांनो, ज्यावेळेस भारतावर हल्ला होईल, तुम्ही एकदा महाराष्ट्र सोडून बाहेर जा, तुम्हाला भारताचा अभिमान यासाठी वाटेल की तुम्हाला मी महाराष्ट्राचा आहे हे सांगताना मी भारताचा सुद्धा आहे हे सुद्धा सांगण्याचा अभिमान असतो. आणि ज्यावेळेस तुम्ही भारत सोडून परदेशात जाता त्यावेळेस भारतीय असण्याचा, जसं महाराष्ट्रामध्ये राज्याचा, देशामध्ये सुद्धा आपल्या देशाचा, देशाच्या बाहेर आपल्या संस्कृतीचा आणि देशाचा अभिमान, राज्याचा अभिमान सांगताना जो गर्व वाटतो तोच एक भारतीयाचा आत्मविश्वास असतो. मला हे तुम्हाला सांगायचंय. पण मला दुर्दैव या गोष्टीचं वाटतं, ओबीसींना त्यांची देशभक्ती सिद्ध करावी लागते, पण ते कुठे आहेत? अंधभक्त नावाची जमातीत जगणारे देशभक्त, जे आम्हाला देशभक्तीचे गोडवे गायला सांगतात. मला त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे, अंधभक्तांनो, तुमचं सरकार आहे आणि तरीही तुमच्यावर हल्ला झालाय, तुम्ही आता सरकारला शहाणपण का शिकवत नाही? सरकारला आणि मोदीजींना का प्रश्न विचारत नाही? सरकार तुमचं आहे म्हणून तुम्ही गप्प असाल, पण तिथंच जर गांधी असता, तिथंच जर अजून खरगे किंवा पवार असते तर अंधभक्तांची भाषा किती जहरी असती हे महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीचं राजकारण होतं त्यावेळेस माहिती होती. आता हिंदू की शेरनी ती अमरावतीची राणा मॅडम सुद्धा बोलणार नाही, किंवा हिंदूंची शेरनी ती हिमाचल मधली कंगना रणावत पण बोलणार नाही. पण एक ओवेसी ठणकावून पाकिस्तानला सांगतोय, त्यासल्या चिल्लर लोकांचं माझ्याकडे सांगू नका, त्यांच्या मुसक्या आवळा. प्रत्येक भारतीय म्हणतोय, प्रत्येक भारतीय म्हणतोय, प्रत्येक हिंदू म्हणतोय, मुस्लिम म्हणतोय, बौद्ध म्हणतोय, ख्रिश्चन म्हणतोय, शीख ईसाई म्हणतोय की या देशाचं संरक्षण फार महत्वाचं आहे, स्वतंत्रता फार महत्वाची आहे. म्हणून पाकिस्तान वाईट नजरेनं पाहतोय, त्याच्या मुसक्या आवळा आणि त्याचा बंदोबस्त करून टाका. अहो ते भगरे गुरुजी किंवा तीनपट भविष्य सांगणारे सुद्धा, मी काल त्यांची एका ठिकाणी बातमी वाचली, म्हणे दोन दिवसात भारत पाकिस्तान युद्ध होण्याची शक्यता आहे आणि भारत पाकिस्तानवर युद्ध करण्याच्या तयारीत आहे. म्हणजे भविष्यवाणी भविष्य सांगणारे सुद्धा वर्तवत आहेत. आज एक दिवस झालाय, अजून एक दिवस दोन दिवस वाट बघू. सगळे आपल्याला वेड्यात काढतात का? त्यांची देशभक्ती ते फक्त दाखवण्यासाठी टिवटिव करतात का खरंच स्वतःचा चेहरा तसाच ठेवण्यासाठी परत लांगुल चालन करतात? हे सगळं बघणं. परंतु अजिबात कुणाचा मुलाहिजा करायचा नाही. ज्यांनी महाराष्ट्राकडं, देशाकडं आणि भारताकडं वाईट नजरेनं पाहण्याचा प्रयत्न करेल त्याच्या मुसक्या आवळण्यासाठी तुम्ही आम्ही सगळे भारतीय एक येऊया. नंतर निवडणुका आल्या की मग विचारांमध्ये, पक्षांमध्ये आपली आपली दुकानं थाटण्याचा प्रयत्न करूया. आता मात्र देशासाठी एकत्र येऊया. सत्ताधारी जर चुकत असतील, सत्ताधारी जर निष्क्रिय ठरत असतील तर मात्र त्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून बाजूला सुद्धा झालं पाहिजे, हे माझं ठाम मत आहे. तुम्हाला काय वाटतंय? देशासाठी, आपल्या राष्ट्रासाठी आपण सगळे कार्यतत्पर राहू राहू आणि आपल्या राज्यकर्त्यांच्या पाठीशी राहू. तुम्हाला काय वाटतंय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत.